तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shree Swami Samarth Dairy Farmमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. तर जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आज व्हिडिओमध्ये दोन गाय विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर समोर जे व्हिडिओमध्ये तुम्हाला गाय दिसते तर तिला सहा दिवस बाकी आहेत वेळेला. किंमत एक्केचाळीस हजार रुपये सांगितलेली आहे. वेद दुसरं. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी एकोणचाळीस बावीस एकतीस. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी दिलेल्या मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर समोर जे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय दुसरी गाय, तर तिला दहा दिवस बाकी आहे. तिचं वेत तिसरं, दुसऱ्या वेताला अठरा लिटर दूध दिलेलं आहे. किंमत शेतकऱ्यानं पंच्याऐंशी हजार रुपये सांगितलेली आहे. तर मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस छप्पन्न साठ तीनशे. पत्ता आहे गाव शिंगणापूर, कोपरगाव रेल्वे स्टेशन, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी दिलेल्या मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की गायचा व्यवहार करायचा असेल तर प्रक्ष प्रत्यक्षात भेटून व्यवहार करावा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. धन्यवाद.